छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे पन्नासाव्या शिवराज्याभिषेक महोत्सवानिमित्त संभाजी ब्रिगेडच्या वतीने वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. ही स्पर्धा रविवार नऊ जून रोजी दुपारी मराठा सेवा संघाच्या सांगली येथील हॉलमध्ये होणार आहे. इच्छुक स्पर्धकांनी चार जूनपर्यंत अठ्ठ्याण्णव नव्वद सोळा तेवीस एक्कावन्न नंबर पुन्हा एकदा अठ्ठ्याण्णव नव्वद सोळा तेवीस एक्कावन्न या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधावा असे आवाहन संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष युवराज शिंदे यांनी केले.
जय जिजाऊ. छत्रपती शिवाजी महाराजांचा तीनशे पन्नासावा राज्याभिषेक सोहळा सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. संभाजी ब्रिगेड सांगली जिल्ह्याच्या वतीनं या निमित्तानं वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करण्यात आलेले आहे. या स्पर्धेचे आयोजन रविवार दिनांक नऊ जून रोजी दुपारी अडीच वाजता मराठा सेवा संघाच्या हॉलवरती संपन्न होणार आहेत. या स्पर्धेमध्ये लहान गट व मोठा गट अशा दोन गटामध्ये या स्पर्धेचे आयोजन करण्यात आलेले आहे. छत्रपती शिवाजी महाराजांविषयीवरती दहा मिनटं आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे. या स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी चार जूनपर्यंत नाव नोंदणी करणे गरजेचे आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा खरा इतिहास जनसामान्यांपर्यंत पोहोचण्यासाठी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं या स्पर्धेचे आयोजन करण्यात आलेले आहे. तरी सर्व शिवप्रेमींनी या स्पर्धेमध्ये सहभागी व्हायचं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या प्रमाणात देशात आणि देशाबाहेर साजरी होतेच, पण तीनशे पन्नासावा हा सोहळा मोठ्या आनंदानं खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराज रयतेचे राजे झाल्यानंतर त्या काळातही झाला होता. त्याची पुनरावृत्ती व्हावी आणि जनसामान्यांना छत्रपती शिवाजी महाराज आजही तेवढ्याच प्रेरणेने कळावेत यासाठी संभाजी ब्रिगेड सांगली जिल्ह्याच्या वतीनं या स्पर्धेचे आयोजन केलेले आहे. तरी सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने यात सहभागी व्हावे असे संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आयोजन कर आवाहन करतो.